त्यामुळं सर्वांना खूप चांगलं वाटत आहे. आपले हे जे प्रशिक्षणार्थी आहेत ते सरळ आता टेंभी नाक्याच्या दिशेनं त्या ठिकाणी जात आहेत. बघा, जिकडे तिकडे मामांचेच फोटो आहेत, आदरणीय शिंदे साहेबांचे फोटो, ज्यांच्या माध्यमातून ही योजना सुरू झालेली होती, त्यांच्या माध्यमातून हे सगळे व्हिज्युअल्स आपल्याला दिसत आहेत. थोडंसं आल्याच्या नंतर सर्वांनी पैदल आला तरच त्याचा फायदा होईल असं अनेकांचं मत आहे. धीरज सर त्या ठिकाणी आहेत. आज नेमकं काय होतं हे सर्वांना बघावं लागेल. निश्चितच हे आंदोलन यशस्वी होईल अशा पद्धतीची एक आशा अपेक्षा आहे. मी आता ज्यावेळेला येत होतो त्यावेळेस खूप खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधवांचे फोन आले की सर आम्ही येतोय. तर ठाणे जिल्ह्यामध्ये प्रॉपर ठाण्याचे सुद्धा विद्यार्थी येत आहेत. आता मी आल्याच्या नंतर सकाळी बघितलं त्या ठिकाणी अमरावती असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल, वाशिम जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी आलेले आहेत. त्याच्यानंतर सांगलीवरून विद्यार्थी आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की महिला येणार नाहीत, परंतु महिलांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे हे आंदोलन निश्चितच थोडंसं आश्वासक आहे असं दिसतंय. शेवटी आपण जसं बघितलं की मामांनी स्वागत त्या ठिकाणी भाच्यांचं केलं होतं, बॅनर त्या ठिकाणी आहेत. तर अशाच पद्धतीनं पुढे काहीतरी होईल आणि निश्चित प्रशिक्षणार्थी बांधवांना याचा फायदा होईल अशी एक अपेक्षा आहे. आता आम्ही थेट टेंभी नाक्यावरती गेल्याच्या नंतर तिथे नेमकी काय परिस्थिती आहे ते दाखवतो.